वंचित बहुजन आघाडीचे नाशिक रोडमधील दोन कार्यकर्त्यांवर आरोप करून एका गुन्ह्यामध्ये नाव घेऊन आणि त्यांना त्या गुन्ह्यामध्ये फसवून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. हा त्याच्यावर अन्याय होतो आहे. तसेच फिर्यादी ज्योती प्रवीण देशमुख, प्रवीण देशमुख यांनी रवींद्र सोळसे, भीमा शिरसाट यांच्यावर खोटे आरोप करून रवींद्र सोळसे आणि भीमा शिरसाट हे अनुसूचित जातीचे असल्याने त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप प्रवीण देशमुख यांनी केला आहे. अशा खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल करून 8 दिवस पोलीस कोठडी, त्यानंतर न्यायालयीन कोठडीचा त्रास सहन करावा लागला. या दोघांना रवींद्र सोळसे आणि भीमा शिरसाट यांनी ज्योती प्रवीण देशमुख, प्रवीण देशमुख यांच्या विरोधात अहिल्यानगर पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दाखल करण्यास गेले असता त्यांचा तक्रारी अर्ज हा देखील फेटाळून लावला असता, म्हणून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून रवींद्र अशोक सोळसे, भीमा शिरसाट यांच्या विरोधात खोटे गुन्हे मागे घेण्यात यावेत असे निवेदन जिल्हा अहिल्यानगर संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे यांना देण्यात आले.
सविनय जय भीम. ज्योती प्रवीण देशमुख व प्रवीण देशमुख, राहणार मालदाड, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी 28/6/2025 रोजी संगमनेर तालुका पोलीस ठाणे या ठिकाणी रवींद्र अशोक सोळशे व भीमा सिरसाट यांच्या विरोधात केस नंबर 420 225 अन्वये कलम 119(1), 112(2), 333, 351, 352 याद्वारे रवींद्र अशोक सोळशे व भीमा शिरसाट यांच्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केला. 28/6/2025 रोजी त्यांना संगमनेर तालुका पोलीस ठाणे या ठिकाणी अटक करण्यात आली व 4/7/2025 रोजी संगमनेर न्यायालयाने त्यांची जामिनावर मुक्तता केली. सदर प्रकरणामध्ये फिर्यादी ज्योती प्रवीण देशमुख व प्रवीण देशमुख यांनी असं सांगितले की 23/6/2025 रोजी रवी सोळशे व भीमा शिरसाट हे आमच्या घरी येऊन आम्हाला दमदाटी केली, शिव्यागाळ केल्या. परंतु 23/6/2025 रोजी रवींद्र सोळशे हे 8 ते 11 वाजेच्या सुमारास सायंकाळी हे इगतपुरी पोलीस स्टेशन येथे होते. त्याचे सर्व फुटेज आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे भीमा शिरसाट हे त्यांच्या राहत्या घरी होते. या प्रकरणाशी त्यांचा कुठलाही संबंध नसताना अनुसूचित जातीच्या व्यक्तींना नाहक या प्रकरणात गोवलं जात आहे.
आज या ठिकाणी आमचे वंचित बहुजन आघाडीचे नाशिकचे पदाधिकारी महेश गौतम भोसले संगमनेर शहर पोलीस स्टेशन, तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यामागे त्यांनी आज या ठिकाणी आमचे जे PI आहेत देवीदास धुमने साहेब, तालुका पोलीस निरीक्षक संगमनेर तालुका, त्यांना या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदन देण्यामागचा हेतू असा होता, काही दिवसापूर्वी आमचे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत रवी सोळशे आणि भीमा शिरसाट यांचं एका गुन्ह्यामध्ये नाव घेतलं गेलेलं आहे.
आणि ते या ठिकाणी उपस्थित नव्हते. जेव्हा हा गुन्हा घडला तेव्हा त्यांचे CCTV footage जे आहेत ते इगतपुरी तालुक्यातले आहेत, ते या ठिकाणी उपस्थित नव्हते, तरी त्यांचं या ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये नाव दाखल केलेलं आहे आणि हे चुकीचं झालेलं आहे. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. त्यांना 8 दिवस पोलीस कोठडीत बसावं लागलं. त्यांचं आर्थिक, मानसिक, सामाजिक बदनामी झाली, नुकसान झालं आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. आम्ही सर्वांनी या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलं.
यावेळी अध्यक्ष महेश भोसले, वंचित बहुजन आघाडी नाशिकरोड, तसेच अजितभाई बोहरा, वंचित बहुजन आघाडी शहर अध्यक्ष संगमनेर, संदीपभाऊ मोकल, तालुका अध्यक्ष संगमनेर वंचित बहुजन आघाडी रत्नाकर जाधव, प्रथमेश निकम, मंगेश वाघ, अनिल गायकवाड, करण भोसले उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक.